पाच बहिणी बरेच ठिकाणून असा प्रश्न करून झाला, महाराज तुम्ही ज्या साड्या घालता त्या अर्धाल्या आहेत, दाखवा त्या साड्या. केली का पोस्टरच्या? दाखवा त्या, अशा उघडून दाखवा लोकांना माझ्या हाताने काय अर्धाल्या आहेत का साड्या? तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर आता घरी जा, कपाटातल्या नव्या नव्या साड्या आणा, घालून दाखवतो, सोडून दाखवतो, पण वापिस देणार नाही. बायनं पानं लागली फोटो मोडाय करी केली सुरुवात फोटो मारायला. आता मला सांगा, पाच बहिणी माझ्या लग्नासाठी आलत्या. आजी म्हणे तुझ्या गावात मस्त, माझ्या गावात म्हणे मस्त पोरगा आहे म्हणे. आजी म्या म्हटलं आजी मी ते पिंकी हो ना. आजी म्हणे तू का पिंकी आहेस का, आता तर पिंका झाली म्हणे. बाली हो ना म्हटलं बाली, आता बाली आहेस का म्हणे, आता तर बाला झाली म्हणे. आजीनं नवरदेव पाहून ठेवलाय माझ्यासाठी. या इकडे, हे आहे माय होणार पीस. हार आहेत का हार? जय हरी. उभे राहा इथंच.
तू म्हणशील तिकडे.
अळणाव आहे वाघ, वाघ मला आहे वाघ मारे, म्या कधी मच्छर नाही मारलं. अळणाव आहे मला वाघ मारे, हे आहेत वाघ. वाघ मारे आणि वाघाचा होईन आता सामना. मुलीचे मामाया, मुलाचे मामाया, या दोघ जण या कोणी लवकर.
हा उभे राहा.
तुमचं त्या लवकर नाही, ते नका सोडू ना.
सोडता नाही तर अंडरपॅन्ट.
हा अंतरपाट लायला पडते ना. हरी मी बाबाले म्हणू, माया बाबा चांगला नवरदेव आला, हे आणलं मा बाबाला. अरे बापा रे, दात बत्तीशी पडेला याची, आता कसं करू रे देवा.
चांगला आहे बाई.
सेकंड हँड आहे हो हे. अरे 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 अरे. ओ बाबा ओ बाबा, याचं न माझं लग्न लावा बा,
बाबा बाबा यातन माझं लग्न लावा,
याचं न माझं लग्न लावा,
यातन माझं लग्न लावा,
याचं न माझं लग्न लावा.
यातन माझं लग्न लावा.
ओ बाबा ओ बाबा, याचं न माझं लग्न लावा.
बाबा बाबा यातन माझं लग्न लावा.
बाबा ओ बाबा, याचं न माझं लग्न लावा.
बाबा बाबा यातन माझं लग्न लावा.
ओ हळद वाटूनी वाटीला पाटा, गुणाचा नवरा हळदीने उठा. कोणाचं लग्न लागून राहिलंय तर यायचं माझं लागते का? भक्तीचं प्रेमाचं लग्न लागते इथं, हो ना? हरी भक्तीचं प्रेमाचं लग्न लागते इथं. बाबू मधातून नको जाऊ ना रे. हरी आता मला सांगा, दात पडेल नवरदेव, मी पाहिली वीस तीस वर्ष चाळीस वर्षाची जवान बाई, आणि हा पस्तीस वर्षाचा नवरदेव, याचे दात पडेल आहेत. आता मी कशी करू?
दात नाही पडले बाई, माशी लागली, माशी लागली.
स्वस्ति श्री गणनायका गजमुखा मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडाय समं कुर्यात् सदा मंगलं मधुर्यो शुभं भवतु.
थांबा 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 थांबा, गोटे मारून राहिला नाही.
सावधान.
अक्षिता भेटल्या नसतील तर गोटे तरी लोक मारू. ज्यांना ज्यांना अक्षिता मिळाली त्यांना अक्षिताच मारा. सुरू करा. गंगा
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी
संबंध जोडणारे हे काय
अयो महेंद्र तनया सरस्वती वेदुका वेत्रवती महाचरणदी ख्याता गया गंडकी पूर्णात पूर्ण.
माशी कसं आहे हो मामा? या पंढरपुरात,
काय वाजत गाजत सोन्यात बाशिंग लगीन देवात लागत, सोन्यात बाशिंग लगीन देवात लागत.
या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत
चांगली जमली जोडी.
सोन्याचं बाशिंग लगन
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लग्न पत्रिका दिली तिच्या तिच्यावर. ताल मृदंग हो, ताल मृदंग किती हर्षान वाजत, हर्षान वाजत, सोन्यात बाशिंग देवात लागत, सोन्यात बाशिंग लगीन देवात लागत. पंढरपुरात हो, पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्यात देवात लागत सोन्यात बासिंग देवात लागत. नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला. कळसा उतरत गवळी दादा अडकला. हा गवळी दादा अडकला हो. सांगू भीमकराच्या काय लेकीच आहे नात, लेकीच आहे नात. सोन्यात बासिंग लगीन देवात लागत. सोन्यात बासिंग लगीन देवात लागत. पंढरपूर हो पंढरपुरात आई वाजत गाजत.
हेच आहे का आपलं घर? हेच आहे का? बापा बापा बापा, काळ मोठा वाळा आहे.
पोरगा चांगला आहे बाई,
पोरगा चांगला आहे, पोराचा एक दात पडेल आहे.
माशी लागेल आहे, दात बरोबर आहे, माशी लागेल.
पोराचा वर्ण रानबोक्याचा आहे, मला मुंगसाचा आहे. आमच्या घरात आता पटणार नाही.
पोरगा भेटत नाही असा
नाही ना. हो हो, नागव्या नवरीने नवरा वेदीला, नागव्या नवरीने नवरी.
लोळ आहे फक्त. बघ
भाजी भाजी मेथीची,
हा
भाजी भाजी मेथीची,
हा
वा
ही माझ्या प्रीतीची.
हा हा,
हा हा
असं आहे का ते?
नर नरदेवा भयकले वा.
बरं बरं, ऐका मग आता ऐका. बायकोच्या बहिणीला नात्यानं म्हणतात साळा, बायकोच्या बहिणीला नात्यानं म्हणतात साळा. आता लोक लय नवरदेव पाहिले, पण हाच होता मानसी हेला. ओ चांदीचं ताट काचाच्या वाटी, चांदीचं ताट काचाच्या वाटी. हो ना मम्मी, जाऊ ना, बरोबर आहे. हे पप्पा.
पोरगा चांगला आहे ना, डबल नाव आलं.
हो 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 हो, पोराचं नाव मस्त आहे. केळीच्या पानावर मऊ मऊ शिरा, केळीच्या पानावर मऊ मऊ शिरा. घ्या की जरा. केळीच्या पानावर मऊ मऊ शिरा. जाते बाई मी पंढरपुरा, करतीन जर हे माझा संसार करा तरच मानेन मी खरा, नाही तर तुमचा मी आता नवरा एक्सचेंज करणार आहो. तुम्हाला बंद करतो मी आता. लग्नाचं पात्र इथं संपलं. अरे बाप, बाई दिसली की शिट्ट्याच मारते ना साऊ.
आहे की नाही? आता बसून जा तुम्ही.
पोरगा चांगला आहे बाई.
भानुदास एकनाथ. काय करा बाई, आमचा नवरा कुठे जाय दारू पिऊन पडेल. किती वाफलची हाका मारून राहिली, इकडे आहे काय तिकडे आहे काय, गल्ल्या गुल्ल्या पायात चालली, अजून नाही दिसला.
दिसेल.
ओ राजकुमार, आ, मारते बाई वा आजी.
हा कुठे
ओ बाप आहे ना. ओ बापा येऊन राहिला आता. ओ पोरे वा दूर भारे बापा.
तो आठ दिवस झाले होती जाय.
हो ना आजी, एकही पंगत सोडत नाही. सांग मी खिचडी खाऊ खाऊ किती बारीक झाली. मा रस्त्याला पेता खावा.
बेव बाई बेवडा आहे का हा?
बापा हा महाबेवडा आहे हा. काल याचा तर संसार नाही करा वाटत. इकडे भाई एका बुक्कीत दातच फोडीन. असंच करते ना माया आजी,
बाई बिफरेल आहे तो.
असंच करते ना हो. काय सांगू तुम्हाला.
बाबा मला हे वागवणे नाही बाबा. या या उठा तुम्ही, उठा या.
या या तुम्ही या. या ना हो. हे आहेत आमचे सासरे, मात्र सासरे
बाबा मला हे वागवणे नाही बाबा.
नाही. अहो तूच तर, अरे तूच तर पेतो रे.
अरे तुला
बाई सासरा तर चांगला आहे.
पोलिसाचं नाव काढलं की कसं पाहिजे.
कसा दिसतो मी हिरो?
हा हा हो बाबा रे.
बाबा
डमडम आहे डमडम.
मुंडो
महिला मंडळी हो, दारू किती चांगली आहे, दारू पेत जा.
हो किती चांगली आहे.
ते घरी काय बघता? दारू पायी संसार बाई झाला दान पान. या दारू पायी काय होते?
काय होते? मी का म्हणतो, दादला नको ग बाई, हा नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
इकडे वाय एका
गेलं नवरा नको ग बाई, आता नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, आता नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आजी काय सांगू, लेकरं घरात राहत नाही, बारा पोरं आहेत मले.
बारा
लोकांना क्विंटल क्विंटल कापूस होते,
लय लेकरं झाले बुवा हो.
वीस वीस पोते तुरी होतात. आम्हाला बाराच तर लेकरं आहेत. आता जे काय देईल ते देवाची इच्छा.
खरं त्या बाबाच्या इमानानं बोलतो, एवढं मोठं
अरे घर नाही राहिलं घर.
बाबा बाबा
अरे खिशातले पैसे काढून राहिलो ना, ते भान नाही का तुम्हाला?
बाई
बाबा घर नाही का घर?
बाई हे लाड काय का ज्यादा ज्यादा लाड
बाबा एवढं मोठं घर
माया बाबानं पाहिलं ना हे हिरो होंडा
होंडा.
कसा दिसतो मी?
किती दिसत म्हणते ऋतिक रोशन, किती दिसत म्हणते ऋतिक रोशन, रोज खाते घरी येऊन बेसन.
झालो एवढा.
मी सांगायची मी किती बारीक झाली माझी. आजीने मला ओळखलं नाही मग, म्हणे माय बाले किती बारीक झाली व. घ्या ना लेकरू कोणचा आहे त्यातला आपलं ओळखून. हा
बाई लेकरं तर मोठाले आहे.
हाय मा दहा नंबरचा.
हे पहिला आहे वाटते बाबा, हे पहिला आहे काय?
हे दुसरं, हे तिसरं, तरी अजून जे काय देईन ते देवाची इच्छा.
तिसरं लेकरं तुमच्यासारखेच आहे.
हो तो माल कंपनीचा आहे. तू बसून जा, तू बसून जा.
कोण्या कंपनीत आणला माल?
मोडके से घर बया तुटके से छप्पर, देवाला
मोटके ते घर तुटके ते छप्पर,
ओ my देवाला देवघर नाही. अय राहते
बाबा
देवाला देव.
बाबा खरं सांगा इमानदारी ना, एवढं मोठं मकान, हे मकान कोणाचं आहे?
तरी तर रोज ठेचतो.
तू घरी चाल फक्त.
ते खाते का ते एका बुक्कीत पाडतो दात नाही.
पोरग चांगला आहे बाई, पोरग
मग
पहिल्या घरचा आहे का हे?
जोंधळ्याची भाकर बाई आंबाळ्याची भाजी, त्यावर तेलाची धार नाही.
मामा
हा काय जवळ तुला कामाचा आहे काय? रोज मार खाते ना, रोज हातचा मार खाते. मार दिला की काय म्हणते माहित आहे? मार दिला की म्हणते मी सांगेलच आहे तुला मालिश करायची.
मावा मला रोज मार मार.
त्या दिवशी तर लोकांना मालिश केली,
ते बाकीचे लेकरं कुठे गेले?
बाकीचे लेकरं झोपेला आहे.
तीनच आले तुमच्या सोबत. दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला, दादला नले ग बाई,
आ दादा नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादा नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नले ग बाई,
आ नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
आ नवरा नको ग बाई.
हा
दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई. हो
मोडकेसे घर भया तुटकेसे परत देवाला देव घर नाही. आपण ज्या विठा मातीच्या घरात वर राहतो त्याचा काय भरतो आपण कर? कुठं ग्रामपंचायत
का देवाला देवघर नाही?
हे पूजा बी करत नाही.
काढून टाक. नाही म्हणते मै पॅन वली आहे म्हणते, पॅन वली आहे म्हणते.
तुम्ही मायवर जाता का?
अ लेकरं घेऊन राहिले ना.
पोरगी होत नाही बाबा अंगो. काय कामाची पोरगी? मग कोण आहे तो?
आपल्याला पोरगी नाही ना, पोरं आहेत ना एक डझन.
सुखानं राहा रे बापू.
बाबा मी जटी गेले सत्यात तटी मागे तयार. आता काल कुठे येऊन आली? धामणगाव वाड्यात येऊन आली ना सगळं.
बापा रे,
आता मला सांगा बाई, हा जीव आहे का माया नवरदेव आहे ना, प्रिय नवरदेव आहे माझा.
घर चालवा लागते ना त्या पहिले.
बाबा काय सांगू तुम्हाला,
ते बाबा तू लढते तर मला लढते.
तोंडान सांग बाई, तोंडान सांग.
मग काय सांगून राहिली तर
दातला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हे दातला नको ग बाई, दातला नको ग बाई.
सुरतीचे मोती कुडदा मी एकदा नाही घातली, गोपोत घातली त्या दिवशी की नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे होते काय?
लाडक्या बहीणचे पैसे होते आजी, तुले काय सांगू, आलते हे घ्याले.
बोल नका.
जो एका छातीत लात मारली की नाही डायरेक्ट शेगावले झाले दवाखान्यात. एका जनार्दनी समरस झाले तोरस येथे नाही. मला दादला नको का बाई? मला सांगा आता हा दादला काही कामाचा आहे काय? दादला कोणता पाहिजे?
गुणाची माया कोलाटीन खेळाया, आणि कोलाटीन खेळाया, आणि कोलाटीन खेळाया. हे सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया, हे सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया आणि कोलाटीन खेळाया, आणि कोलाटीन खेळाया. काय नाही काय नाही, आणि कोलाटीन खेळाया. हे सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया आणि सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया. आणि सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया आणि कोलाटीन खेळाया, आणि कोलाटीन खेळाया. हे सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया. सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, आणि सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया. आणि सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया. आणि सगुण गुणाची माया, आणि सगुण गुणाची माया, आणि सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया, सगुण गुणाची माया कोलाटीन खेळाया. माया सगुण गुणाची माया आली कोलाटी, आली कोलाटीन खेळा.
एवढंच नाही, मी दोरीवर सुद्धा चालतो.
बोल काय बरं.
मी का म्हणतो, या दोरीवर सुद्धा चालतो मी.